madha तालुक्यातील 118 गावांमधील पूरग्रस्तांसाठी 131 कोटी रुपये मिळणार. madha तालुक्यातील सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील 118 गावांमधील बाधित शेतकऱ्यांना जवळपास 131.75 कोटी रुपये वितरित होणार असल्याची माहिती मंडळ कृषी अधिकारी संजय पाटील यांनी दिली. madha तालुक्यातील सर्व मंडळांमध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदी काठावरील गावात पुरांच्या पाण्यानं अक्षरशः थैमान घातलं होतं. त्यामुळे नदीच्या कडेला असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्यानं उभी पिके जमीनदोस्त होऊन इतर मालमत्तेचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यांच्या घरात पाणी सरल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले होते. यामध्ये madha तालुक्यातील जवळपास 118 गावं बाधित होऊन शेतकऱ्यांचे व शेतमजूर ग्रामस्थांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. शासन आदेशानुसार बाधित गावातील संबंधित शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीचे शासनाच्या कृषी, महसूल व ग्रामविकास विभागाच्या वतीनं ग्रामस्तरीय समितीने जवळपास 98,328 हजार शेतकऱ्यांच्या 81,073 हेक्टर बाधित क्षेत्राचे पंचनामे करून 131.75 कोटी रुपये नुकसानीच्या याद्या अंतिम करून त्या शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन अपलोड करण्यात आलेल्या आहेत. याच पंचनामा केलेल्या याद्यांच्या आधारे madha तालुक्यातील 118 गावातील 98,328 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये शासनाच्या निकषाप्रमाणे जवळपास 131.75 कोटी रुपये निधीचं वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. दिवाळी व सुट्टीच्या दिवसांची सुट्टी न घेता प्रशासनाच्या कृषी, महसूल व ग्रामविकास प्रशासनाने अहोरात्र पंचनामे करून शेतकऱ्यांच्या याद्या अंतिम करून अपलोड केल्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.